आमचं बंड हे भाजप विरोधात नसून जे सर्व पक्ष आणि चिन्ह घेऊन आले आणि भाजपमध्ये राजे होऊ पाहत आहेत त्यांच्या विरोधात आहेत. आमच्या दोघांपैकी किंवा प्रस्थापित घराण्यातील आडनाव सोडून दुसरा कोणीही उमेदवाराला भाजपचं तिकीट मिळालं तरी त्याच्या विजयासाठी जीवाचं रान करू. सर्वसामान्य मतदार आमच्याच पाठीशी आहे हे आज सिद्ध झालंय. आम्ही रात्रंदिवस सर्वसामान्यांसाठी लढलो आहोत. आम्हाला आमदार होण्यासाठी लढायचं नाही तर सर्वसामान्यांना वाली उरला नाही म्हणून लढायचं आहे. भाजपची उमेदवारी मिळाली नाही तरी अपक्ष उमेदवार म्हणून लढू असा निर्धार भाजपचे नेते गोकुळ दौंड आणि अरुण मुंडे यांनी व्यक्त केला आहे. पाथर्डी शहरातल्या विजय लॉन्स येथे आयोजित केलेल्या निर्धार मेळाव्यास उपस्थित असलेल्या कार्यकर्त्यांना संबोधित करताना ते बोलत होते. भाजपचे शेवगाव तालुकाध्यक्ष तुषार वैद्य यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालेल्या या मेळाव्यास पंचायत समितीच्या माजी सभापती सुनीता दौंड, शीतल केदार, बाळासाहेब सोनवणे, दीपक पाटील, बबन भुसारी, प्रल्हाद कीर्तने, बाबासाहेब भापकर, आत्माराम कुंडकर, विराज फाटके, भूषण देशमुख आदी मान्यवर मंचावर उपस्थित होते. यावेळी मुंडे आणि दौंड या भाजपच्या जोडगोळीनं जोरदार शक्तीप्रदर्शन करीत अप्रत्यक्षपणे आमदार मोनिका राजळे यांच्यासमोर कडवं आव्हान उभं केलं. दरम्यान मुंडे आणि दौंड यांनी आजवर केलेल्या कामांच्या चित्रफितीही उपस्थित जनसमुदायास दाखवल्या गेल्या. शेवगाव आणि पाथर्डी येथील मेळाव्यास मिळालेल्या मोठ्या प्रतिसादाचा हवाला देत दौंड आणि मुंडे म्हणाले की सर्वसामान्य कुटुंबात आमचा जन्म झाला. लोकनेते मुंडे साहेब आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यामुळे प्रेरणा मिळाल्यानं आम्ही गेल्या पंचवीस वर्षांपासून भाजपचं काम निष्ठेनं करत आलो आहोत. स्वर्गीय लोकनेते गोपीनाथ मुंडे यांच्या विचारांनी प्रेरित होऊन आम्ही पक्षासाठी योगदान दिलंय. त्यामुळे श्रेष्ठ नेतृत्वाला विनंती आहे की त्यांनी निष्ठावंतांना संधी द्यावी. ज्यांनी पक्षासाठी मेहनत घेतली नाही त्यांना गेली दहा वर्ष डोक्यावर घेतलं. सर्वसामान्यांना आमदारकीची संधी मिळेल म्हणून काही लोकांच्या पोटात गोळा आला आहे. पूर्वी राजाच्या पोटीच राजा जन्मायचा, तरीही त्याच्या पदरी प्रधानमंडळ असायचं. आता मात्र अख्खं प्रधानमंडळ एकाच घरातलं आहे, तरीही वरून आमचीच लायकी काढली जाते. तुमचं भंगार ते आमचा संसार नसला तरी इथं जमलेली गर्दी हीच आमची खरी लायकी आहे. लायकी नसणाऱ्यांनी आपणाला आमदार केलं असलं तरी भविष्यातला आमदार तुमच्या आमच्या लायकीचा असेल, असं मुंडे यांनी राजळे यांचं नाव न घेता ठणकावलं. यावेळी विविध कामांसाठी द्याव्या लागणाऱ्या टक्केवारीची जंत्रीही त्यांनी उपस्थितांच्या समोर मांडली आहे.
आणि आता आपली भावना एकच आहे की सर्वसामान्य माणूस या मतदारसंघामध्ये आता प्रतिनिधी केला पाहिजे, आमदार झाला पाहिजे. आम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये काम करीत असताना ह्या देश महाराष्ट्राचं नेतृत्व माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, बावनकुळे साहेब असतील, आपल्या सगळ्यांच्या नेत्या पंकजाताई असतील, यांच्याकडे पाहून आणि यांच्या प्रेरणेने आपण सगळे काम करतो. खरं पाहता खूप चांगलं नेतृत्व, चांगले नेते ह्या महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये काम करतात. त्यांचा आशीर्वाद आणि प्रयत्न नेहमीच आम्हाला आहे. पण आता कुठंतरी आमच्या सगळ्या सर्वसामान्यांनी तिकीट मागायचं नाही का, सर्वसामान्यांनी आमदारकी लढायची नाही का? आणि आम्ही आमदारकी लढायची म्हटल्यानंतर काही लोकांच्या पोटात गोळा यायला लागला.
खरं पाहता आम्ही दोघं असं ठरवलंय, पार्टी त्याला ज्याला तिकीट देईल त्याच्या संग आम्ही राहू. मग अरुण मुंडे असेल नाही तर गोकुळ भाऊ असेल. पाथर्डी तालुक्यामध्ये
तर आजवर पक्षासाठी दिलेल्या योगदानाचा पट उलगडून दाखवताना गोकुळ दौंड म्हणाले की आम्ही गाव पातळीपासून राज्य पातळीपर्यंत पक्षासाठी काम करत आलोत. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसला भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला मोठ्या मताधिक्यानं निवडून देण्यासाठी कष्ट घेतले. आम्ही पार्टीसाठी मेहनत घेतली आणि सत्ता मात्र दुसऱ्यांनी उपभोगली. असं असूनही सत्तर टक्के लोक अजूनही ऊस तोडत असतील तर याला जबाबदार कोण, असा प्रश्न उपस्थित करत दौंड यांनी राजळे आणि ढाकणे, घुले यांनी दीर्घकाळ उपभोगलेल्या सत्तेचा कालखंड उपस्थितांच्या समोर मांडला. मतदारसंघातील प्रश्न तसेच असल्याचे सांगत स्वाभिमानाची ही निवडणूक लोकांनीच हाती घ्यावी असं आवाहन करत दौंड यांनी प्रसंगी अपक्ष का होईना परंतु उमेदवारी करणारच असं ठामपणे सांगितलंय. तुमच्या मुलाबाळांच्या भवितव्याची ही निवडणूक असल्यानं यावेळी तुम्ही तुमचा स्वाभिमान आणि अभिमान विकू नका असं आवाहन देखील दौंड यांनी शेवटी केलं.
देऊ नका. तुमच्या आमच्यासाठी अरुण भाऊ मी रात्रंदिवस लढतो. आमची पार्टी जे विचार करायचा ते करील. भारतीय जनता पार्टी तुषार भाऊ जो निर्णय घेईल त्या ठिकाणी अरुण भाऊचा निर्णय घेतला तर तितक्याच ताकदीने ह्या पाथर्डी तालुक्यातून आम्ही अरुण भाऊच्या पुढे काम करू. आणि भारतीय जनता पार्टीने माझा निर्णय घेतला तर अरुण भाऊनी सांगितलेलं आहे. पण जर दोघांचा निर्णय नाही घेतला भारतीय जनता पार्टीने तर नेमकं काय करायचं तुम्ही आम्हाला सांगा. राहायचं का अपक्ष उभा? मग सगळ्यांनी दोन हात वरती करता का? प्रचंड ताकदीने मी राहीन किंवा अरुण भाऊ राहीन, काही हरकत नाही. भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा. या ठिकाणी अनेक गोष्टी बोलायच्या पण वेळ खूप झालाय अरुण भाऊ. भविष्यात तुम्ही सगळी जाणकार मंडळी, तुमच्या हातात मोबाईल आहे, तुमच्या हातात सगळे, तुम्हाला सगळं माहिती. फक्त मी तुम्हाला एक सांगतो, हे जे तीन घराणे आहेत ना, हे तीन घराणे सोडून मी सांगितलं तुम्हाला, हे तीन घराणे सांगून आमच्या दोघांना सोडून कोणताही उमेदवार द्या, आम्ही दोघं तयार आहेत त्या ठिकाणी. जर हे तीन घराणे सोडून जर तुम्हाला वाटत असेल या शेवगाव पाथर्डीतील जनतेला का हा माणूस चांगला काम करतोय, हा माणूस चांगला काम करत, जर तुम्ही सांगितलं तर अरुण भाऊ आणि मी त्यांचा प्रचार करून त्यांच्या पाठीमागे उभा राहतो. पण तुमच्या आमच्या तुम्ही पाहिलं असेल का भारतीय जनता पार्टीमध्ये गेली पंचवीस वर्षापासून आपण कैलासवासी मुंडे साहेबांच्या प्रेरणेनं, त्यांच्या आशीर्वादानं, त्यांच्या ऊर्जेनं शेवगाव तालुक्यामध्ये माननीय अरुण भाऊ आणि पाथर्डी तालुक्यामध्ये मी स्वतः काम करतो. पंचवीस वर्षापासून या भारतीय जनता पार्टीचा आम्ही गाव लेवलवरून काम करत काम करत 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 कुठेतरी तालुका, कुठेतरी जिल्हा, कुठेतरी राज्य लेवलवर आम्ही काम करत आलो. पण हे सगळं करत असताना पार्टीशी एक निष्ठा, पार्टीचा माणूस जोडायचा, हर भारतीय जनता पार्टीमध्ये गाव खेड्यातला माणूस जोडण्याचं काम केलं. मग करत असताना आमच्या भारतीय जनता पार्टीने तुम्ही पाहिलंय दोन हजार चौदाला त्या ठिकाणी कोणाला उमेदवारी दिली, तुम्ही आम्ही प्रचंड मताने त्या उमेदवाराला आपण त्या ठिकाणी निवडून दिलं. दोन हजार एकोणीसला पण त्या ठिकाणी प्रचंड मताने प्रचंड ताकदीने शेवगाव तालुक्यात फक्त अरुण भाऊ राहिले होते, इकडे फक्त मी होतो. मोठ्या फरकाने म्हणजे बारा पंधरा हजाराने आपण त्या ठिकाणी उमेदवार निवडून दिले. मग आता असा विचार पडला का तुम्ही आम्ही फक्त भारतीय जनता पार्टीचं काम करायचं, पार्टीसाठी मतदान करायचं, पार्टीसाठी काम करायचं, पण सत्ता भोगायला आणि महत्वाची पदं भोगायला ही मंडळी तालुक्यातून, राज्यातून, अनेक भागातून त्या ठिकाणी आमच्यावर लादली जाणार वेगवेगळ्या ठिकाणी. म्हणून एक विचार आला, पार्टीमध्ये काम करत असताना, गावगाव फिरत असताना या मतदारसंघातील लोकांचे प्रश्न समजले, या मतदारसंघातील अडी अडचणी समजल्या. या मतदारसंघात आता त्या दिवशी शेवगावला आमचे सन्माननीय नेते म्हणाले का सत्तर टक्के अजून आमचा तालुका ऊस तोडतोय. आता मग सत्तर टक्के जर आमचा तालुका, तालुक्यातली लोक जर सत्तर टक्के ऊस तोडीत असेल तर याला जिम्मेदार कोण आहे? अरुण भाऊ मुंडे आमदार होते का पाच पंचवीस वर्ष? तिकडे तुषार भाऊ वैद्य आमदार होते का पंचवीस एक वर्ष? इकडे गोकुळ दौंड इकडे आमदार होते का दौंड बांगर कोणी होते का भाऊ? अरे साठ वर्ष तुम्ही सत्ता भोगली या तालुक्याची, या मतदारसंघाची. पंचवीस पंचवीस वर्ष तुम्ही आमदार आहेत. तिकडे शेवगाववाले म्हणते परिवर्तन करायचं. आता परिवर्तन कोणाचं करायचं अरुण भाऊ? नेमकं परिवर्तन यांच्या घराचं करायचंय का मतदार संघाचं करायचं हेच आम्हाला कळलं. यांचे.
बाळासाहेब कोळगे यांनी कार्यक्रमाचं प्रास्ताविक केलं. दीपक कुसळकर आणि विजय साबळे यांनी सूत्रसंचालन केलं, तर गुरुनाथ माळवदे यांनी आभार प्रदर्शन केलं. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी सचिन दिनकर, पाथर्डी.